मित्रांनो, एकंदर कपाशी पिकाचा जर आपण विचार केला तर साधारणतः एकशे पन्नास ते एकशे सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारं हे एक नामांकित पीक आहे. परंतु मित्रांनो, या दीडशे ते एकशे सत्तर दिवसामध्ये कपाशी पिकामध्ये तण नियंत्रण करणं ही अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. जर मित्रांनो वेळेवर तण नियंत्रण जर नाही केलं तर कपाशी पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला नुकसान बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, बाजारात कपाशी पिकाबद्दल तणनाशकाचा जर आपण विचार केला तर कपाशी म्हणजे पीक उगण्याआधी त्याचबरोबर पीक उगवल्यानंतर देखील मोठ्या प्रमाणावर तणनाशक बाजारातही उपलब्ध आहेत. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये तण उगवण्याआधी कोणत्या तणनाशकाचा वापर करावा याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कपाशी पिकाची पेरणी करत असताना त्याचबरोबर पेरणीनंतर दोन दिवसाच्या आत किंवा कपाशी पिकामध्ये पेरणी करण्याआधी जर योग्य तणनाशकाचा जर आपण वापर केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट हा भेटत असतो. त्यामध्ये तण उगवण्याआधीच पूर्णपणे तणाचा शंभर टक्के नायनाट हा होत असतो. त्यामुळे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तण उगवण्याआधी जे तणनाशक आपण वापर करू शकतो या तणनाशकांविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कपाशी पिकामध्ये कपाशी उगवण्याआधी किंवा पेरण्याआधी किंवा पेरणीनंतर दोन दिवसाच्या आतमध्ये जबरदस्त प्रमाणामध्ये वापरलं जाणारं हे तणनाशक म्हणजे स्टाम्प एक्स्ट्रा. मित्रांनो, स्टाम्प एक्स्ट्रा हे तणनाशकाचा वापर करत असताना कपाशी पिकामध्ये कपाशी पेरण्याआधी किंवा पेरणीनंतर दोन दिवसाच्या आत तुम्ही या स्टाम्प एक्स्ट्रा या तणनाशकाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, स्टाम्प एक्स्ट्रा या तणनाशकाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये जो कंटेन आहे तो कंटेन पेंडीमेथालिन अडतीस पॉईंट सात पर्सेंट सी एस फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणार आहे. हे एक नामांकित तणनाशक आहे. मित्रांनो, याचा जर आपण विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तण उगवण्याआधी आपण याचा स्प्रे करू शकतो. त्यामध्ये मित्रांनो, पेरणी झाल्यानंतर दोन दिवसाच्या आतमध्ये जर आपण याचा स्प्रे केला तर चांगल्या प्रकारे आपल्याला कपाशी पिकामध्ये याचा रिझल्ट बघायला मिळत असतं. मित्रांनो, स्टाम्प एक्स्ट्रा यामधील जे पेंडामेथालिन अडतीस पॉईंट सात टक्के सी एस फॉर्म्युलेशनमध्ये उपलब्ध असणारा हा जो कंटेन आहे हा कंटेन तण उगवण्यापूर्वीच तणाचा पूर्णपणे नायनाट करत असतं. मित्रांनो, यामध्ये मित्रांनो हे जे कंटेन आहे तण उगवू देत नाही. त्याचबरोबर कपाशी पिकामध्ये स्प्रे केल्यानंतर साधारणतः चाळीस दिवसापर्यंत तणाचं नियंत्रण करण्याची कपॅसिटी या पेंडामेथॅलिन या कंटेनमध्ये आहे. त्यामध्ये मित्रांनो, गाजर गवत असेल, मोदी गवत असेल किंवा इतर काही गवत असतील, या गवतांचं पूर्णपणे नायनाट करण्याचं काम पेंडामेथॅलिन हे करत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही स्टाम्प एक्स्ट्रा या तणनाशकाचा देखील वापर करून चांगल्या प्रकारे बेनिफिट्स घेऊ शकतात.
कारण की मित्रांनो, याचा जर आपण वापर केला तर साधारणतः पेरणी झाल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये चाळीस दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारचं तण आपल्याला कापूस या पिकामध्ये दिसत नाही. तर मित्रांनो, स्टाम्प एक्स्ट्रा याचा स्प्रेसाठी वापर करत असताना प्रति एकरासाठी सातशे एम एल प्रति दोनशे लिटर पाण्यातून कोरड्या जमिनीवर असेल किंवा पेरणी झाल्यानंतर दोन दिवसाच्या आत ओल्या जमिनीवर देखील तुम्ही याचा स्प्रे करू शकतात. मित्रांनो, कोरड्या जमिनीवर देखील चांगल्या प्रकारे हे काम करते. त्याचबरोबर मित्रांनो, पेरणीनंतर दोन दिवसाच्या आतमध्ये ओल्या जमिनीमध्ये देखील चांगल्या प्रकारे काम करत असतं. मित्रांनो, ओल्या जमिनीमध्ये दोन दिवसाच्या आत म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दोन दिवसानंतर कुठल्याही गवताचं जे बी आहे ते बी अंकुरण व्हायला सुरुवात होत असते. त्यामुळे मित्रांनो, दोन दिवसानंतर तुम्ही स्प्रे करू नका, कारण की दोन दिवसानंतर तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर पेरणीनंतर जर ओल्या जमिनीमध्ये जर स्प्रे करायचा असेल तर दोन दिवसाच्या आतमध्ये तुम्ही स्टाम्प एक्स्ट्रा या तणनाशकाचा तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, हे जे पेंडामेथालिन घटक जो आहे किंवा पेंडामेथालिन जे कंटेन आहे या कंटेनचा स्टाम्प एक्स्ट्राऐवजी इतर जी दोन तणनाशक आहेत त्यांचा देखील तुम्ही वापर करू शकतात. त्यामध्ये मित्रांनो, धानुका कंपनीचं धनु टॉप सुपर आहे, याचा देखील तुम्ही वापर करू शकता तण उगवण्यापूर्वी. त्याचबरोबर मित्रांनो, स्टाम्प एक्स्ट्राऐवजी तुम्ही यू पी एलचं जे दोस्त सुपर नावाने जे तणनाशक आहे त्याचा देखील वापर करून चांगल्या प्रकारे आपल्या पिकामध्ये तण नियंत्रण तुम्ही करू शकतात. मित्रांनो, त्यामध्ये धनुका कंपनीचं धनु टॉप सुपर असेल किंवा यू पी एलचं दोस्त सुपर असेल याचं देखील सेम प्रमाण आहे. प्रति दोनशे लिटर पाण्यातून सातशे एम एल या तणनाशकाचा वापर करून प्रति एकरासाठी तुम्हाला कोरड्या जमिनीवर असेल किंवा ओल्या जमिनीवर तुम्हाला स्प्रे करायचा आहे. याचा नक्कीच चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.